मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या भेटीला. तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी गाठले आमदार भरतशेठ गोगावले यांचे घर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत खासदार नरेश म्हस्के देखील उपस्थित.
आमदार भरतशेठ गोगावले हे गेल्या 3 दिवसांपासून डिहायड्रेशन झाल्याने मुंबईमधील बॉम्बे हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल होते. त्यांची प्रकृती ठीक झाल्यानंतर त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आणि त्यांनी आपल्या मुलीकडे जाण्याचे पसंत केले. ही माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कळताच त्यांनी आपली सर्व कामे बाजूला ठेवून आमदार भरतशेठ गोगावले यांच्या निवासस्थानी भेट देत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी त्यांच्यासोबत नवनिर्वाचित शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के, स्थानिक आमदार मंगेश कुडाळकर हे देखील उपस्थित होते. त्याचप्रमाणे युवासेना कोअर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले, सुषमाताई गोगावले आणि कोमलताई गोगावले या देखील उपस्थित होत्या. आमदार भरतशेठ गोगावले यांची तब्येत आता ठणठणीत असून ते उद्यापासून अधिवेशनात उपस्थित राहणार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जनतेपोटी आणि आपल्या सहकार्यापोटी असलेली तळमळीचे चित्र पाहून पुन्हा एकदा दिसून आले आहे. Bureau report, Tej Marathi news, Mumbai.
पहिल्यांदाच आले. जय महाराज साहेब.
हॅलो, आहे का बहिणी?
जुनागडमध्ये पहिले केलं का साहेब?
वर्ल्ड कप वाले आपल्या विधानभवनमध्ये आले.
एक मिनिट.